राजर्षी शाहू विद्यालय, वसमतनगर, नांदेड येथील इयत्ता 10वीची विद्यार्थिनी कुमारी समृद्धी विलासराव पवार हिने आपल्या उत्तुंग कामगिरीच्या जोरावर 44व्या राष्ट्रीय शूटिंग बॉल स्पर्धेत सुवर्णपदक, गोल्ड मेडल पटकावून महाराष्ट्राचे नाव संपूर्ण देशभर उज्ज्वल केले आहे. उत्तर प्रदेशातील गाझियाबाद येथे दिनांक 7 ते 9 नोव्हेंबर 2025 दरम्यान झालेल्या या प्रतिष्ठित राष्ट्रीय स्पर्धेत महाराष्ट्र संघाने सुवर्णपदक जिंकले, ज्यात समृद्धी पवार हिचा मोलाचा वाटा होता. तिच्या उत्कृष्ट कामगिरीमुळे संघाला विजय मिळविण्यात मोठे योगदान लाभले. या अभूतपूर्व यशाबद्दल शाळेत समृद्धीचे ढोल ताशांच्या गजरात, एनसीसी विद्यार्थ्यांच्या सलामीसह पुष्पवृष्टी करून भव्य स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमाला संस्थेचे श्री गोपाळराव कदम, श्री चंद्रशेखर सोनवणे, श्री पावडे साहेब, मुख्याध्यापक श्री तिवडे, उपमुख्याध्यापिका श्रीमती निर्मला खुळे, तसेच मार्गदर्शक क्रीडा शिक्षक राम नबैनवाड, रत्नाकर कोत्तापल्ले आणि प्राचार्य तुकाराम जाधव उपस्थित होते. समृद्धीच्या या यशाचा शाळा परिवार, शिक्षक, पालक आणि विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहाने गौरव केला असून तिच्या पुढील वाटचालीस शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला आहे. वेण्णामाई न्यूजसाठी प्रतिनिधी राजू पवार, नांदेड.
श्रेय कोणाला देशील?
श्रेय तर सगळ्यांनाच आहे, कारण का सगळ्यात पहिले तर मी माझ्या फॅमिलीला श्रेय देणार. माझे आई वडील, काका काकू यांनी सगळ्यांनी मला पावलोपावली खूप प्रोत्साहन दिलेलं आहे. नंतर आपले जे राजर्षी शाहू विद्यालय आहे ते खूपच प्रसिद्ध आहे, नांदेडमध्ये नामख्यात आहे. आणि या जेव्हा शाळेमध्ये मी आले, सहावीला आले होते, सहावीपासून ते दहावीपर्यंत मला हर एका शिक्षकांनी खूप प्रोत्साहन दिलं, खूप साथ दिली, सोबत नेहमी होते, हमेशा मार्गदर्शन करायचे. कुठं आता मी जेव्हा खेळत होतो ग्राउंडवर वगैरे, रामन सर, कोतापल्ले सर हमेशा सांगायचे कुठं तू चुकलायलीस, कुठं सर्व्हिस काय व्हायली तुझी. या सगळ्यांचं श्रेय मी सगळ्यांनाच देते सर, आमच्या शाळेतले सगळ्या शिक्षक लोकांना, इन्क्लुडिंग टिवडे सर. टिवडे सरांनी खूप प्रोत्साहन दिलं आहे. मी जेव्हा फायनल खेळत होते, आमची होती UPसोबत, आता ती होती दिल्लीमध्ये गाझियाबाद, म्हणजे इन्क्लुडिंग आता UPमध्येच असणार. तर असं आपण म्हणजे नेहमी म्हणतो ना, आता आपल्या राज्यात असून आपण टीम आहोत आणि आपल्याला फर्स्ट यायलाच पाहिजे, तसं UPवर थोडंफार प्रेशर होतं. आणि UP he I think 2-3 वर्ष झालं ती कंटिन्यू फर्स्ट येत होती, तर UPवर अजून जास्त प्रेशर होतं. तर थोडं आम्हाला घाबरल्यासारखं वाटलं होतं, की आता कसं जिंकणार. आणि आम्ही पहिले UPला हरवलं होतं, तरी एकदा जर वो तसं म्हणतात ना, ते जखमी शरीराला अजून डवचायचं नसते, तसं UPला आम्ही अगोदरच हरवलं होतं. तर आम्ही अजून त्याला डवचायचं असं तर आम्हाला थोडी भीतीच होती, ते आमच्याहून जास्त घेतील म्हणून. पण तेव्हा सरांचा फोन आला होता. सर म्हणले, काही नाही, तू गोल्ड मेडल घेऊनच येशील, मला तुझ्यावर खूप बरोबर विश्वास आहे. हे सगळं सांगितलं. सरांचं मार्गदर्शन मला झालं. अनेकदा त्यांनी मला खूप मदत केलेली आहे आणि तसेच त्याच प्रोत्साहनाने मी UPसोबत खेळलो आणि आम्ही त्याला UPला फर्स्ट मॅचमध्ये त्यांचे 17 होते आणि आमचे 21 रन होते, स्कोर होता आणि नंतर मग त्यांना आम्ही 11वरच हरवलं. या सगळ्यांचं श्रेय मी पूर्ण शाहू परिवार, आमचा पवार परिवार आणि ज्यांनी ज्यांनी मला इन्क्लुडिंग मदत केली आहे सगळ्यांना मी, पवळकर सर होते आणि काळे सर, तिथं पण त्यांनी पण आम्हाला खूप मदत केलेली आहे. सगळ्यांना मी यांचं श्रेय देते.
थोडक्यात सांगा या खेळासाठी आणि तुझ्या अभ्यासाचं नियोजन काय होतं आणि स्वप्न काय आहे तुझे, थोडक्यामध्ये सांग.
तर खेळाचं नियोजन म्हणजे आता आपल्या जिंदगीमध्ये काही पण करायचं असलं तर बॅलन्स तर करावंच लागणार आहे. अभ्यास आणि खेळ दोन्ही पण बॅलन्स करणं खूप आवश्यक असतं. जसं आपण खेळलं गेल्यावर मानसिक आणि शारीरिक म्हणजे फिजिकल आणि मेंटल स्थिती आपली एकदम परफेक्ट असते. मेंटल स्थिती परफेक्ट असल्यामुळे आपण अभ्यास काही पण करू शकतो, म्हणजे किती पण आपण त्याला घेऊ शकतो, ग्रास्पिंग पॉवर वाढत राहते. तर यामुळे मला असं कधी नाही वाटलं की खेळामध्ये गेल्यावर तर अभ्यासाचं कमी होईल प्रेशर वगैरे, तसं काही नाही. दोन्ही पण माझं बॅलन्सच होतं. आणि माझं भविष्यामध्ये जरी म्हणलं तर मला CA व्हायचं आहे. CA हा मला खूप म्हणजे पहिलेपासूनच CAसाठी मला आवड होती आहे आणि CAची जे सिग्नेचर असते ते खूप इम्पॉर्टंट असते. हमेशा CAच्या सिग्नेचरला खूप महत्त्व असते, त्यामुळे मला CA तर बनायचंच आहे.
ठीक आहे, ओके.